नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण आज नाणी नोटामधला आपला हा तिसरा भाग आहे. आजच्या या भागामध्ये आपण काही महत्त्वाच्या उदाहरणावरती चर्चा करणार आहोत. आता नाणी नोटामध्ये एक लक्षात घ्या, एक प्रश्न असा पण विचारतात, वेगळी रक्कम कोणती? इयत्ता चौथीचा आपल्याला नाणी नोटा या घटकाचा आपण उदाहरण पाहतो, तर वेगळी रक्कम कोणती असा प्रश्न आहे. याच्यामध्ये पहिला पर्याय दिलाय 5 रुपयाची 15 नाणी. आता 5 रुपयाची 15 नाणी म्हणजे किती होणार? 15 5 75 रुपये. दुसरा पर्याय दिलाय 1 रुपयाची 200 नाणी, 1 रुपयाची 200 नाणी म्हणजे 1 गुणिले 200 200 रुपये होणार. तिसरा पर्याय दिलाय 2 रुपयाची 115 नाणी, मग 2 गुणिले 115 केल्यावर 230 रुपये. आता चौथा पर्याय दिलाय सर्व रक्कम वेगळ्या, याचा पर्याय कुठला येणार? चौथा येणार. सगळ्या रकमा वेगळ्या आहेत, एकसारखी कुठलीच आली नाही, तर सर्व रक्कम वेगळ्या असते. आपण अजून एक पुढच्या उदाहरण बघू. प्रश्न असा आहे, अमेय दरमहा 250 रुपयांची बचत करतो, तर एका वर्षात किती बचत करेल?
किती रुपये बचत करतो? आता दरमहा 250, दरमहा, दरमहा म्हणजे एका महिन्याला 250, असं किती बचत करतो एका वर्षात काढायचं. मग एक वर्ष म्हणजे 12 महिने, एका वर्षाचे 12, असे किती 250 एका महिन्याचे, मग 250 गुणिले 12 करायला लागेल, त्यांचा गुणाकार करावा लागेल, म्हणजे तेवढी रक्कम बचत करतोय. हे 0 तसंच 12 पंचे 60, हातच्याला 6, 12 दुनी 24 आणि 6 30, तर 3000 रुपयाची बचत होईल त्यांची, 3000 रुपये बचत करेल. मग असा प्रश्न विचारला की 3000 रुपयामध्ये मग 10-10 रुपयाच्या किती नोटा येतील? 10 भागायचं 10-10 रुपयाच्या नोटा काढण्यासाठी. आता पुढच्या उदाहरणात पुढचा एक प्रश्न असा आहे, राजूकडे 5 रुपये व 10 रुपये यांच्या काही नोटा आहेत, काही नोटा आहेत. बघा काही नोटा आहेत म्हणले, समान म्हणलेलं नाही, म्हणजे 5 रुपयाचे काही असणार आहे, 10 रुपयाचे काही असणार. जर त्याच्याकडे 125 रुपये असतील, 120 करू आपण, 120 रुपये असतील तर त्याच्याकडे 5 रुपयांच्या किती नोटा असतील? आता 5 रुपयाच्या नोटा किती असू शकतात? पहिला पर्याय दिलाय, पहिला पर्याय काय दिलाय बघा, 24. दुसरा पर्याय दिलाय, 21 नोटा. तिसरा पर्याय दिलाय 23 नोटा आणि चौथा पर्याय दिलाय 18 नोटा.
आता आपण उत्तराकडे जाऊया. 5 आणि 10 रुपयाच्या काही नोटा आहेत, आपल्याला समान म्हणलेलं नाही. 5च्या काय असणार आहेत आणि 10च्या काय आहेत, त्याचा दोन्ही समान नाहीत. 5चा आकडा वेगळा असेल, 10च्या नोटांचा संख्या वेगळी असेल, पण दोन्ही मिळून रक्कम होते 120 रुपये. म्हणजे काय व्हायला पाहिजे? आता उत्तर आपल्याला काय विचारलं, 5 रुपयांच्या नोटा किती असतील. समजा आपण 5 रुपयाचे 20 नोटा मांडल्या. बघा 120 रुपयामध्ये ही एकूण रक्कम आहे, त्याच्यामध्ये 5 रुपयाच्या पण नोट आहेत. 5 रुपये आणि 10 रुपयाच्या, हे 10 रुपये, मग 5 रुपयाचे काही नोट आहेत, 10 रुपयाचे पण काही नोट आहेत. समजा आपण 5 रुपयाच्या 24 नोटा धरल्या, 24 धरल्या आपण 5 रुपयाच्या 24 नोटा धरल्या, तर 24 आणि 5चा गुणाकार केला आणि 10चे पण काहीतरी नोटा सापडली पाहिजे. आता 24 नोटा ह्या घेतल्या आपण, तर 10च्या पण काही नोटा असल्या पाहिजेत. पण 24 अगोदर 5 आणि 24ची रक्कम किती होती बघा, 24 गुणिले 5 तर 120 रुपये झाले. 5 रुपयांचेच 120 रुपये तयार झाले, पण 10चं कुठं त्यात येतच नाही. 10 रुपयाचे 0 नोटा घेऊन नाही चालणार, 10च्या पण एखादी तर नोट असणार आहे, 2 असतील, 3 असतील. 24 मध्ये सगळी रक्कम पूर्ण व्हायला लागली. मग आता काय हे पर्याय चालणार नाही आपल्याला, पहिला पर्याय कट झाला आपला. 21 नोटा आपण घेतल्या समजा 5 रुपयाच्या, 21 गुणिले 5 केला आपण, किती रुपये होणार? 105 रुपये होणार. 105 रुपये 5 रुपयांच्या नोटांचे झाले. 120 मधून 105 गेले, राहिले 15. 15 रुपयामध्ये 10च्या नोटा आहेत का सगळ्या? 15 रुपये म्हणजे 10-10च्या नोटा म्हणजे 15 असं होईल का? तर हा पण पर्याय चालणार, म्हणजे हा पण कट झाला. 23 घेतला आपण नोटा, 23 गुणिले 5 केले आपण, इथं 23 नोटा घेतल्या, त्याला गुणिले 5 केले, 115 रुपये झाले. म्हणजे 5 रुपयाची रक्कम 115 झाली. मग 115 120 गेले, राहणार 5 रुपये. 5 रुपये आपल्याला 10ची नोट नाही आहेत, म्हणजे हा पण पर्याय कट झाला. पुढचा पर्याय घेतला आपण कोणता? 18 घेतला आपण, तर 18 गुणिले 5 केलं, 18 पंचे 90. मग आपण समजा 5 रुपयाचे 90 झाले, 120 मधनं 90 गेले, राहिले 30 रुपये. 30 रुपये 10-10च्या नोटा येतात बघा, 10-10च्या नोटा 30 रुपये मध्ये येणार, 10 10 10 3 नोटा सापडतात. म्हणजे याचा अर्थ आपल्याला हा पर्याय योग्य, 21 5 रुपयाच्या 21 नोटा. ओके, हे गणित लक्षात आलं का बघा कसं सोडवत गेलं आपण, पर्यायाकडनं सोडवलं आपण हे गणित. तर आपल्याला नोटांची संख्या माहित नाही. पुढचा एक प्रश्न आहे, 100 रुपयांच्या 5 नोटा, 20 रुपयांच्या 5 नोटा 10 रुपयांच्या 15 नोटा व 200 रुपयाची एक नोट घेतली तर एकूण रक्कम किती? एकूण रक्कम किती होईल? एकूण रक्कम किती होईल? आता प्रश्न काय विचारलाय? 100 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे 100 गुणिले 5, 20 रुपयाच्या 5 नोटा 20 गुणिले 5, 10 रुपयाच्या 15 नोटा 10 गुणिले 15, 20 रुपयाची एक नोट 20 गुणिले 1. हे सगळ्यांच्या रकमा काढून आपल्याला एकत्रित बेरीज करावी लागेल. मग आता 20 100 आणि 5चा गुणाकार 500 आले, 20 5 100 रुपये आले, 10 आणि 15चा गुणाकार 150 रुपये आला, 20चा 20, त्यांची सगळ्यांची बेरीज करायची 600 700 770 रुपये, तर एकूण रक्कम होणार 770. या पद्धतीने हा प्रश्न तयार होतो. आता पुढच्या गणिताकडे जाऊ. पुढचा प्रश्न आहे, 1 रुपयांची 14 नाणी व 2 रुपयांची 18 नाणी देऊन त्याऐवजी 5 रुपयांची किती नाणी मिळतील? 5 रुपयांची किती नाणी मिळतील? आता या गणितात काय करायचं? 1 रुपयाची 14 नाणी म्हणजे 14 गुणिले 1 केलं 14 रुपये झाले. 2 रुपयांची 18 नाणी म्हणजे 18 गुणिले 2 केलं 36 रुपये झाले. ह्या दोघांची बेरीज करू 50 रुपये होणार. आता 50 रुपयामध्ये आपल्याला 5 रुपयाची नाणी शोधायची. 50 रुपयाला 5 ने भागूया, 5 एके 5, 5 10 50, तर 10 नाणी येतील. हे आपलं उत्तर असेल, 10 नाणी. 5 रुपयाची 10 नाणी येतील. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न काय बघा, 550 पैसे अधिक 6 रुपये 75 पैसे म्हणजे बेरीज आहे आपल्याला, याची किंमत विचारली म्हणजे ते तक्ता तयार होईल रुपये पैसे. आता हे काय होणार, 550 पैशाचा अर्थ काय, 5 रुपये 50 पैसे, त्यामध्ये 6 रुपये 75 पैसे मिळवायचे, दोघांची बेरीज करायला लागेल. 5 7 आणि 5 12, हातच्याला 1, 6 6 12, 12 रुपये 25 पैसे उत्तर आहे. 12 रुपये 25 पैसे किंवा 1225 पैसे, 1225 पैसे असं पण होईल. आता आणखी एक वेगळं थोडं गणित बघू. वेदिकाने 25 रुपये किलो दराने 2 किलोग्रॅम वांगी 20 रुपये किलो प्रमाणे 3 किलोग्रॅम काकडी व 30 रुपयाचे बटाटे घेतले तर एकूण किती रुपयांची खरेदी झाली? किती रुपयांची खरेदी झाली? आता हे गणित करताना काय करायला लागेल, 25 रुपयाची 2 किलो म्हणजे 25 गुणिले 2 50 रुपये झाले. हे कशाचे होणार, वांगीचे. 20 रुपये किलोग्राम प्रमाणे 3 किलोग्राम काकडी म्हणजे 20 गुणिले 3 60 रुपये होणार. आणि 30 रुपयाचे बटाटे म्हणजे 30 रुपयाचे बटाटे आहे तसंच घ्यायचे आणि यांची बेरीज करू. 50 आणि 60चे 110 आणि 30 140 रुपयाची खरेदी होईल त्यांची. एकूण खरेदी 140 रुपये. आजच्या भागातलं आपण शेवटचं गणित बघू आणि आपलं नाणी नोटा हा घटक मग संपते. परत आपण नवीन भागामध्ये नवीन घटकावरती चर्चा करणार आहे. पुढच्या वेळेस आपण कोणाचे प्रकार आणि कोण कोण आणि कोणाचे प्रकारावरती चर्चा करणार आहे आणि त्याच्यावर आधारित कोणते प्रश्न येतात ते पाहणार आहेत नवीन भागामध्ये. आता एक शेवटचं उदाहरण काय आहे बघा, यशने 25 रुपये 50 पैसे चा शाबू व 36 रुपयाची साखर घेतली. दुकानदारास 100 रुपयाची नोट दिली. नोट दिली. नोट दिली. तर यशला किती रुपये परत मिळते? किती रुपये परत मिळते? आता प्रश्न काय आहे? यशने काय केले, 25 रुपये 50 पैशाचा शाबू घेतलाय. अगोदर खरेदी किती झाली ती शोधू आपण. 25 रुपये 50 पैशाचा शाबू, 36 रुपयाची साखर, इथे 36 मिळवूया, 0 0 पैसे बेरीज करू, 5 आणि 6 11, हातच्याला 1, तर 61 रुपये 50 पैशाची खरेदी झाली. नोट किती रुपयाची दिल्या? 100 रुपयाची, म्हणजे 100 रुपयामधून ते कमी होणार आहे. 100 रुपयामधून कमी होणार, 100 रुपये 0 0 पैसे, त्यातनं 61 रुपये 50 पैसे वजा होणार आहे, वजाबाकी होणार, म्हणजे तेवढे शिल्लक राहणार. आता वजाबाकी करताना शून्यातनं शून्य गेले शून्य, शून्यातनं 5 जात नाही, इथं शून्य हातच्याला घ्यायला लागेल. आता 100रातनं हातच्या घेतल्यावर इथं 99 राहणार आहे, इथं 10 होणार, 10तनं 5 गेले 5, 9तनं 1 गेले 8, 9तनं 6 गेले 3, तर 38 रुपये 50 पैसे शिल्लक राहणार आहेत. या पद्धतीनं नाणी नोटावरील आपण दोन भागामध्ये उदाहरणं पाहिली, तर त्या दोन भागांचा विचार करून आपल्याला ह्यावरती येणारे प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू आपण नवीन घटकासह. धन्यवाद.